नमस्कार मित्रांनो, कशा सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे bhanvad या ठिकाणी, जे गुजरातमध्ये आहे. आणि भानवडमध्ये एक गाव आहे, घुमली नावाचं गाव आहे. आणि त्या गावात असलेलं हे तुम्हाला दिसतच असेल, हे आहे नवलखा मंदिर, सूर्यदेवाचं मंदिर आहे ते. ते आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे जाऊ नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चलो तो फिर शुरुआत करते हैं. मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत आणि आपण आहोत bhanvad railway Station जवळ, जे गुजरातमधील Devbhumi dwarka जिल्ह्यात येतं. आणि इथून आपल्याला जायचं आहे घुमली या ठिकाणी, जिथे आपण आज पाहणार आहोत 11व्या शतकातील एक असं मंदिर जे एका राजाने त्यावेळी 9 लाख रुपये खर्च करून बनवण्यात आलं होतं. मित्रांनो, काळोख असल्यामुळे आपण 2 तास इथे वाट पाहणार आहोत, कारण की आता इथून जाण्यासाठी एकसुद्धा वाहन नाही आणि आता जाऊन मंदिरातसुद्धा आपल्याला काही बघायला भेटणार नाही. त्यामुळे सकाळी 7 वाजेपर्यंत मी इथेच थांबणार आहे आणि मग 7 वाजता निघणार आहे नवलखा टेम्पलकडे. मित्रांनो, भानवडच्या रेल्वे स्टेशनपासून घुमली गाव म्हणजे जे navlakha temple आहे ते 10 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि रेल्वे स्टेशनपासून रिक्षा भेटेलच असं नाही, कारण की पूर्ण गाव एरिया आहे, त्यामुळे सतत तुम्हाला रिक्षा अवेलेबल होणार नाहीत. जर तुम्ही रेल्वे स्टेशनपासून थोडंसं बाहेर आलात ना, तर तुम्ही लिफ्ट मागत मागत तिथपर्यंत जाऊ शकता. मी तसंच करत इथपर्यंत आलो आहे आणि अजून आपल्याला 2 ते 3 किलोमीटर पुढे जायचं आहे, जिथे मंदिर आहे. मला इथे मधल्या एका चौकात त्यांनी उतरलं आहे bhanvad बस स्टँडच्या आसपास, आणि इथून तो बोलला तुम्ही पुढे जाऊ शकता, 3 ते 4 किलोमीटरच आहे. त्यामुळे जर आपल्याला गाडी नाही भेटली तर आपण सरळ निघणार आहोत चालत. मित्रांनो, शेवटी आपण पोहोचलो आहे घुमली गावामध्ये आणि हा जो सरळ रस्ता जातोय ना, तो आहे नवलखा मंदिराकडे जाण्याचा मार्ग. या बाजूने आपण आलो होतो आणि ह्या बाजूला आपल्याला आता जायचं आहे. मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला एकच आवाज ऐकायला भेटणार आहे, तो म्हणजे मोराचा. मी तुम्हाला दाखवतोच. हे बघा, इथे सुद्धा मोर आहे समोर आणि पुढे सुद्धा ओरडते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, याच्या आतमध्ये एक मोर आहे आणि समोर सुद्धा मोर ओरडते. सगळीकडे तुम्हाला फक्त मोर बघायला भेटतील. मला वाटतं मोरांचंच गाव आहे. हे बघा, ह्या मंदिरावर पण इथं मोर बसले ते बघा वरती, या टोकावरती हा मंदिर आहे ना, हे बघा इथे सुद्धा मोर आहेत. आणि हे हा छोटासा झोपडा दिसतोय ना, हे बघा, याच्या आतमध्ये सुद्धा एक मोर बसलाय. आणि डोंगरावर ओरडते ते वेगळेच, पण हे बघा, हे इथे एक मंदिर आहे. हे बघा, एवढं जबरदस्त वाटतंय ना. बघा इथं ह्या झाडावर सुद्धा आहे बघा, जिकडे बघाल तिकडे तुम्हाला मोर बघायला भेटणार आहेत आणि बिंदास आहेत, फिरतेत. <laughs> हे तुटलेलं आहे काहीतरी. अरे बापरे, एक दोन, इथे दोन आहेत, याच्यावर दोन आहेत, तिकडे एक आतमध्ये बसलेला. हे येईपर्यंत मी 5-6 मोर तरी बघितले आणि वरती ओरडते ते ऐकायला येते ते वेगळंच आहे. मस्त वाटतं ना एकदम. चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे मंदिराच्या जवळ आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना, हा छोटासा गणेश मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हा दिसतोय तो नवलखा मंदिर, जे सूर्यदेवाला समर्पित आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊ. सकाळचे 9 वाजलेत आणि माझ्याशिवाय तुम्हाला इथं दुसरं कोणच बघायला भेटणार नाही, कारण की सर्वांच्या अगोदर मीच आलो आहे एवढ्या पहाटे. आणि वरती बघा फक्त मोर ओरडतात आणि फक्त पक्ष्यांचा आवाज येतो, एवढं जबरदस्त वाटतं ना. आणि शांत एरिया आणि फक्त पक्षी ओरडतात, एवढं भारी वाटतंय. हे बघा, हा एक मंदिर आहे आणि याच्या समोरच एक मंदिर आहे, ते गणपतीचं आहे. मित्रांनो, हा मंदिर आणि जो नवलखा surya mandir आहे तो एकाच वेळी बनवण्यात आले होते, म्हणजे 11व्या शतकात बनवण्यात आले होते. आता दोघांमध्येही मूर्ती नाही, इथे सुद्धा मूर्ती नाही आणि जो मेन मंदिर आहे त्याच्या आतमध्ये सुद्धा मूर्ती नाही, त्यामुळे इथे कोणत्याही प्रकारची पूजा वगैरे केली जात नाही. हे बघा, हे पूर्ण मंदिर त्यावेळचं आहे आणि हा याच्यासाठी जो वापरण्यात येणारा दगड हा आपल्या इकडे आणि ह्याच्यामध्ये भरपूर फरक आहे. हा बघा, हा तांबड्या रंगाचा आहे आणि आपल्या इकडे जे मंदिर होतात म्हणजे महाराष्ट्रापासून खालच्या बाजूला ते सर्व काळ्या दगडापासून बनवण्यात आलेले आहेत. हे बघा, हे सर्व तांबड्या दगडाचे आहेत. हे बघा, आणि जबरदस्त असं नक्षीकाम याच्यामध्ये केलं मित्रांनो. आतमध्ये देवळी वगैरे सुद्धा आहे. आणि हे बघा डिझाईन बघा अजून जशीच्या तशी आहे. जेव्हा 11व्या शतकात हे बनवण्यात आलं होतं त्यावेळची डिझाईन अजूनसुद्धा इथे बघायला आपल्याला भेटते. हे बघा, हा समोरचं surya mandir आहे, तिथे आपण नंतर जाणार आहोत. आणि ह्याच्या समोरच हा गणेश मंदिर आहे. हे बघा, ह्याला रंग वगैरे केला आहे आत्ता यांनी. आणि जे त्यावेळचे जी मंदिरं होती त्यांना ह्यांनी तसंच्या तसंच ठेवलं आहे. हे बघा, चला आता तिकडेच जाऊ. मित्रांनो, दोन मंदिराच्या मधोमध ही विहीरसुद्धा आहे जी त्यावेळी बनवण्यात आली होती. आता इथे जाली टाकले कारण की कोण पडेल वगैरे म्हणून, कारण की जो बाजूचा कट्टा होता तो छोटासा आहे, त्यामुळं जनावरं वगैरे डायरेक्ट आतमध्ये जाऊ शकतात, त्यामुळे यांनी ही जाली लावली आहे. बघा मित्रांनो, गुजरातमधील सर्वात प्राचीन सूर्यमंदिरांपैकी हे एक प्राचीन सूर्यमंदिर आहे आणि ह्याचा पाया गुजरातमधील जेवढी मंदिर आहेत ना प्राचीन, त्या सर्व मंदिरांमध्ये ह्याचा पाया मोठा आहे. बघा, मला असं वाटतं 15 ते 20 फूट उंच असेल कदाचित, किंवा 10 ते 15 फूट उंच आहे. आणि मला असं वाटतं की इथून फक्त 1.5 किलोमीटरच्या आसपास 3 नद्यांचा संगम होता आणि त्या नद्यांचं मला वाटतं पावसाळी भरपूर पाणी येत असेल आणि त्या पाण्यापासून मंदिराला कोणत्याही प्रकारचं म्हणजे नुकसान होऊ नये म्हणून हा सर्वात मोठा पाया बनवण्यात आला असेल असं मला वाटतंय, कारण की नदीचं भरपूर पाणी येत असेल आणि त्याच्यापासून हे सुरक्षित राहण्यासाठी हे एवढं उंचावर बनवण्यात आलं. आता आपण आहोत मंदिराच्या समोरच्या बाजूला आणि मंदिराचं जे मुख्य द्वार आहे ते आहे पूर्व दिशेला आहे. बघा, हे सूर्य उगवला आहे आता आणि त्याच्या समोरच हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. ही कमानी होती आतमध्ये प्रवेश करण्यासाठी, ती सध्या आता आपल्याला तुटलेल्या अवस्थेत दिसणार आहे, कारण की 1000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तुम्हाला काही काही गोष्टी आपल्याला तुटलेल्याच बघायला भेटणार आहे. ते बघा, हे मधोमध तुम्हाला नंदी दिसतात ना, त्यांचंसुद्धा डोकं तुटलेलं आहे तिघांच्याही. हे बघा, ही मेन हा कमानी होती आतमध्ये येण्यासाठी, पूर्वी ही जशी तशी होती पण आत्ता याच्या वरचा भाग तुटलेला आहे. मित्रांनो, हा समोर दिसतोय तो मुख्य द्वार आहे मंदिरात जाण्यासाठी आणि 3 दरवाजे आहेत. एक म्हणजे हा समोर तुम्हाला दिसतोय तो पूर्व बाजूला आणि दुसरे 2 आहेत ना ते दक्षिण आणि उत्तर बाजूला आहेत आणि मागच्या बाजूला म्हणजे पश्चिम बाजूला इथे सूर्यभगवानाची मूर्ती होती. आणि हे बघा, हे सभामंडप आहे जो तुम्हाला समोर दिसतोय तो 2 माल्याचा आणि पाठच्या बाजूला गाभारा जिथे सूर्यदेवाची मूर्ती पूर्वी ठेवण्यात आली. आता मूर्ती वगैरे आपल्याला बघायला भेटणार नाही, पण या मंदिरावरती केलेलं नक्षीकाम तुम्हाला जसंच्या तसं तिथे होतं तसंच बघायला भेटणार आहे. हे बघा, हे प्रत्येक भिंतीवर तुम्हाला हे बघा 3 दात असलेले हत्ती बघायला भेटणार आहेत. ते बघा मित्रांनो, जर तुम्हाला इथपर्यंत यायला जमत नसेल तर तुम्ही मोढेराचं जे surya mandir आहे ते तुम्हाला जवळ पडेल अहमदाबादपासून, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. ते मंदिर याच्यापेक्षा भारी आहे, आपली तीसुद्धा व्हिडिओ आहे, तीसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 टप्प्यामध्ये मंदिर बघायला भेटणार आहे. एक म्हणजे देव गाभारा, दुसरा सभामंडप आणि तिसरं म्हणजे तलाव आहे जे रामकुंड बोलतात, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. हे बघा, हे कॉलम आहेत मंदिरचे खांब आणि त्याच्यावरती केलेलं हे नक्षीकाम. गुजरातमध्ये जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला बहुतेक मंदिरं अशाच प्रकारची बघायला भेटणार आहेत. हे बघा, हा उत्तर बाजूचा दरवाजा आहे मंदिरात येण्यासाठी आणि हा दक्षिण बाजूचा, आणि आपण सरळ आलेलो तो पूर्व बाजूचा दरवाजा होता. हा वरचा त्याचा घुमट होता जो आता सध्या आपल्याला तुटलेल्या अवस्थेत आहे आणि आपण आता आहोत ना तो आहे सभामंडप आणि समोर दिसतोय तो आहे हा मंदिराचा गाभारा जिथे सूर्य देवाची मूर्ती होती. हे बघा, आता इथे मूर्ती नसल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारची पूजा वगैरे केली जात नाही. आणि हा बघा, हा जो तुम्हाला दिसतोय ना हा प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग आहे. इथून सुद्धा आपण आतमध्ये बघू शकतो. हे बघा मूर्तीला असे तिन्ही बाजूला 3 खिडक्या आहेत आणि समोरचा एक दरवाजा आहे. आणि गाभाऱ्यात बघण्यासाठी ज्या 3 खिडक्या आहेत त्याच्या समोरच 3 बाजूला 3 दिशांना या बाल्कनीसुद्धा बनवण्यात आलेत. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे नक्षीकाम केलेल्या मूर्त्या होत्या त्या सध्या आता थोड्याशा तुटलेल्या अवस्थेत आहेत. हे बघा, ही आतमध्ये पाहण्याची गाभाऱ्यात बघण्याची खिडकी आहे आणि त्याच्या समोरच बाल्कनीसुद्धा बनवण्यात आली. हा एक छोटासा रूम आहे आणि हे बघा ही बाल्कनी आहे जे तिन्ही बाजूला 3 सेम बाल्कनी बनवण्यात आलेत. आणि ह्याच्या समोरच बघा तुम्हाला एक मंदिर दिसते, ते आशापुरी मातेचं मंदिर आहे. तिथे आपण जाणारच आहोत, ती व्हिडिओ आपली दुसरी असणार आहे. पहिला आपण हे मंदिर बघू. मित्रांनो, असं सांगण्यात येतं की 11व्या शतकात जेठवा वंशाचे जे राजे होते, शासक होते, त्यांनी हे मंदिर त्यावेळी 9 लाख रुपये खर्च करून बनवलं होतं आणि म्हणूनच ह्या मंदिराला नवलखा मंदिर असं नाव देण्यात आलं आहे. हे बघा, हे आतला जो गाभारा आहे ना त्याच्यातला जो पाणी वाहून जाण्यासाठी हा मार्ग बनवण्यात आला होता. आणि हे वरच्या बाजूचा जो माळा आहे ना त्या बाजूचं हे नक्षीकाम आहे वर आपल्या डोक्यावरती. दोन माल्याचं हे मंदिर आहे. आणि मित्रांनो, मंदिराच्या वर जेवढे पण नक्षीकाम आहेत ना तुम्हाला बघायला भेटतील ना, जे बी हत्तीचे कोरलेले मूर्ती आहेत त्यावरून असं सांगण्यात येतं की हे सर्व काम सोलंकी वंशाची जी पद्धत होती बनवायची त्याच पद्धतीनुसार हे मंदिर बनवण्यात आलं आहे. बघा, हे आपल्या डोक्यावरचा भाग आहे आणि मधला जो फूल दिसतोय तुम्हाला, हे बघा, एवढं जबरदस्त काम केलं ना मित्रांनो, नक्षीकाम लय भारी वाटतं बघून. म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही की एवढं बारीक आणि डिटेलमध्ये हे काम केलं आहे. आपण एक पेन्सिल घेऊन कोणत्याही कागदावर सुद्धा एवढं बारीक काम करू शकत नाही, तेवढं काम ह्यांनी ह्या मंदिराच्या दगडांवरती केलेलं आहे. बघा, भिंतींवरती केलेलं आहे, एवढं भारी वाटतं ना मित्रांनो. बाहेर आल्यावर आपल्याला ह्या छोट्या छोट्या मूर्त्या बघायला भेटतात बघा. आणि मागच्या बाजूला हे दोन हत्ती आहेत, ज्यात तीन दाताचे हत्ती असं सांगण्यात येतं. हे बघा, हे सर्वात मोठे हत्ती आहेत ह्या मंदिराच्या बॅक साईडला आहेत ते. आणि चारी बाजूला भिंतींवरती तुम्हाला छोटे छोटे हत्ती बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, मंदिराच्या पश्चिमेला शिवपार्वतीची मूर्ती आहे आणि उत्तरेला लक्ष्मी आहे, नारायणची मूर्ती आहे आणि ब्रह्मा सावित्रीची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. ते मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. पहिले हे बघा, प्रत्येक दगडावरती किंवा प्रत्येक कॉलमवरती तुम्हाला वेगवेगळ्या मूर्ती बघायला भेटणार आहेत. असं नाही की प्रत्येक म्हणजे सगळ्या कॉलमवरती एकाच प्रकारची मूर्ती आहे, तुम्हाला सगळीकडे वेगवेगळ्या मूर्त्या बघायला भेटणार आहेत. बघा, या बाजूने आपण आलो होतो आणि हे गणेश मंदिर आहे जिथे आपण सुरुवात केली होती. हे बघा, सध्या काम चालू आहे त्यामुळे तुम्हाला मला स्पष्ट दाखवता येणार नाही प्रत्येक गोष्ट. हे बघा, हे हत्ती आहेत आणि त्याच्याच वरती शिवपार्वतीची मूर्ती आहे. हे बघा, हे बघा, इथे आपल्याला बघायला भेटेल. जसा दागिना घडवतात ना त्या प्रकारे हे मंदिर घडवलं आहे असं वाटतंय मला. एवढं जबरदस्त वाटतंय, बारीक बारीक काम एवढं भारी वाटतं नाही. बघा, इथे शिवपार्वतीची मूर्ती आहे पश्चिमेला असलेली आणि दोन बाजूला दोन मूर्ती आहेत, त्यातलं ब्रह्मसावित्री आणि लक्ष्मीनारायणची. ही बाल्कनी आहे मंदिराच्या मागच्या बाजूची, जे गाभारा आहे ना त्याच्या मागच्या बाजूची. मित्रांनो, जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल तर अहमदाबादवरून 400 किलोमीटरच्या आसपास आहे bhanvad आणि भानवडपासून 10 किलोमीटरच्या आसपास हे घुमली गाव आहे. आणि जर महाराष्ट्रातून कुठून येणार असेल, जर मुंबईवरून तुम्ही ट्रेन पकडली तर हे 900 किलोमीटरच्या आसपास आहे. सौराष्ट्र एक्सप्रेस म्हणून ट्रेन येते जी तुम्हाला भानवडला उतरेल, जी Porbandar बाजूला ट्रेन जाते. पण एवढी स्लो आहे ना की 57 स्टेशन घेऊन ही इथपर्यंत येते. त्यामुळं 2 दिवस तुमचे फक्त ट्रेनमध्ये जाणार आहेत. हे बघा, आतमध्ये केलेलं हे काम आहे. हे बघा, एवढं भारी वाटतंय ना, बारीक बारीक जागासुद्धा यांनी सोडलेल्या नाहीत. हे बघा, जर तुम्ही त्या ट्रेनने आलात तर तुम्हाला 5च्या आसपास bhanvadला ती उतरेल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले त्या पद्धतीने तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. मित्रांनो, आत्ता आपलं मंदिर बघून झालं आहे. आत्ता बाहेरचा एकदा तुम्हाला मी भाग दाखवतो. हे बघा, हे सुरुवातीला बघितलेलं गणेश मंदिर आणि त्याच्या बाजूला असलेलं हे surya mandir आहे. 2 माल्याचं मंदिर आहे, सभा मंडप आणि गाभारा. चला मित्रांनो, आता आपलं नवलखा surya mandir बघून झालं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून आपण चाललो आहे आशापुरी मातेच्या मंदिराकडे, जी आपली दुसरी व्हिडिओ असणार आहे. आणि त्याच्याच पुढे 1 किलोमीटरच्या आसपास आहे सोनकंसारी मातेचं मंदिर आहे, जे तुटलेल्या अवस्थेत आहे, पण ते मला असं वाटतं आहे 1000 वर्षापेक्षा जुनं मंदिर आहे असं सांगण्यात येतं. ते आपण पाहणार, त्याची व्हिडिओ आपण दुसरी बनवणार आहोत, कारण की खूप मोठी व्हिडिओ होईल. त्यामुळे आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद.